तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपलं हे घरगुती साजुक तुप तयार केलेलं आहे. एकदम सोपी पद्धत साजुक तुप करण्यासाठी आम्ही वापरलेली आहे. नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आज आपल्या किचनमध्ये आपण काय करणार आहोत, तर दिवाळीचा सण झालाय आणि भरपूर अशी साई साचलेली आहे दुधाची, त्यामध्ये थोडंसं विरजण पण टाकलेलं आहे आणि दोन डबे साई आज साचलेली आहे दुधाची. तर म्हटलं चला सोप्या पद्धतीने एकदम मी आज आज करणार आहे साजुक तूप. तर ते तुम्हाला दाखवते साजुक तूप कसं करतात. तर चला आपल्या आता किचनमध्ये तर एकदम सोप्या पद्धतीने आपण आता करूया साजुक. तर मैत्रिणींनो, आपली एवढी साई साचलेली आहे, तर ही आठ दहा दिवसाची साई आहे. अजून हे पण डब्यात आहे ना. तर आज आपण करणार आहोत तो तूप, साजुक तूप. तर थंडीचं पटकन असं साजुक तूप कसं करायचं तर हे आज तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सर्व लोणी आपण ही साई जी काढलेली आहे ती सर्व आता फिरवून घेऊया. तर अगोदर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फक्त हे लोणीच फिरवून, साईच फिरवून घ्यायची, त्यामध्ये पाणी नाही टाकायचं. तर आता या याच्यामध्ये आता आपल्याला हे थंड पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं. एकदम सोप्या पद्धतीने असं आपलं लोणी झटपट असं वर येतं. तर अशा पद्धतीने झटपट लोणी वर येण्यासाठी आपल्याला व्यवस्थित आहे अशी दुधातून साई बाजूला करायची आहे. तर आपण रोज दूध तापवल्यानंतर थोड्या वेळ थंड होऊ द्यायचं आणि मग ते फ्रीजमध्ये ठेवायचं. तर संध्याकाळच्या वेळेस आपण ते दुधातली साई काढून आणि आपण विरज विरजनात टाकायची. तर थोडंसं विरजनही त्यामध्ये टाकायचं, तर तुपाचा खूप छान असा सुगंध येतो विरजन टाकल्यानंतर. तर बिन विरजन न टाकताही तूप तयार होतं, फक्त साईचंही तूप तयार होतं, पण मी थोडंसं विरजन यामध्ये टाकलेलं आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे सर्व साई आहे ना फिरवून घ्यायची. आणि हे जे उरलेलं ताक असतं तर मी आपल्या परसबागेतल्या झाडांना घालत असते, तर त्यामुळे आपल्या परसबागेतले झाडंही खूप सुंदर असे येतात, अजिबात वायाला जात नाही काहीच यात यातलं. तर आता हे ज्योती सर्व साई मिक्सरमध्ये फिरवून घेत आहे.
तर एवढं असं लोणी आपलं आता निघालेलं आहे. तर आता आपल्याला लोणी हे थंड पाण्याने स्वच्छ असं दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर लोण्याचा आंबूस वास जातो स्वच्छ लोणी धुतल्यानंतर. तर अशा पद्धतीने हे लोणी आपल्याला गोळा करून करून असं धुवून घ्यायचं आहे थंड पाण्याने. तर हे पहा, एकदम लोणी स्वच्छ आपलं असं धुतल्या गेलंय. तर चला आता आपण लोणी कडवायला ठेवूया. तर इथं मी लोणी ठेवलेलं आहे आता कढवण्यासाठी. तर आता आपण याचं करणार आहोत साजूक तूप तयार. तर हे लोणी कडवण्यासाठी आपल्याला बराच वेळ लागतो आणि मंद आचेवरच आपल्याला हे लोणी विरघळून घ्यायचं आहे आणि मग नंतर थोडंसं हलवून हलवून आपल्याला बराच वेळानंतर आपलं तूप तयार होतं. तर मैत्रिणींनो, दहा पंधरा मिनिटानंतर आपलं हे तूप असं अशा पद्धतीने तयार झालेलं आहे. तर आता अजून पण थोडंसं आपल्याला हे तूप होऊ द्यायचं आहे. तर त्यामध्ये मी टाकलेले आहे तुळशीचे पानं. तर तुळशीचे पानं औषधी असतात आणि तुपामध्ये टाकल्यावर तुपाचा खूप छान असा सुगंध येतो आणि तो तूप बराच काळ असं टिकतं.
तर अशा पद्धतीने आपण हे साजूक तूप तयार करून घेतलेलं आहे आणि नंतर असं फेसाळल्यावर आपल्याला त्यामध्ये थोडासा पाण्याचा शिपका देऊन आणि थंड व्हायला ठेवायचं आहे आता.
तर आता हे तूप आपलं एकदम थंड झालेलं आहे आणि आपण आता हे बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने हे साजूक तूप आपण करून घेतलं ना तर बऱ्याच दिवस राहतं.
तर घरामध्ये तूप तुपाचा खूप सुंदर असा सुगंध दरवळलेला आहे.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपलं हे घरगुती साजूक तूप तयार केलेलं आहे. एकदम सोपी पद्धत साजूक तूप करण्यासाठी आम्ही वापरलेली आहे. आणि त्याला तर साजूक तूप तयार झाल्यानंतर आपण त्यामध्ये तुळशीचे पानं टाकलेले आहेत. तर आपण हे साजूक तूप दिव्यांनाही वापरतो. देवांना जेव्हा आपण दिवा लावतो ना तर देवाला दिव्याला पण आपण हे साजूक तूप वापरत असतो. आणि पंधरा दिवसाच्या साईतच आम्ही एवढं तूप तयार करून घेतलेलं आहे. तर मैत्रिणींनो, चला तर आता आजच्या किचनमधला हा एकदम सोप्या पद्धतीने केलेलं साजूक तूप तुम्हाला कसं वाटलंय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.